goa पोलिसांनी जप्त करून गोदामात ठेवलेल्या 280 किलो ड्रग्जपैकी 24 किलो drugs पांढऱ्या मुंग्या अर्थात वाळवीनं फस्त केलाय, असा युक्तिवाद एप्रिल 2010मध्ये पोलिसांतर्फे गोवास्थित मुंबई उच्च न्यायालयात करण्यात आला होता. आता गोव्यात वाळवीलाही ड्रग्जचं व्यसन लागलंय का, हा संशोधनाचा विषय आहे. पण गोव्यातील अनेक पोलिसांना drugs, दारू आणि जुगाराची चटक लागल्याचा दाट संशय आता खुद्द police खात्यालाच आलाय. म्हणूनच police मुख्यालयानं अशा चटक लागलेल्या police कर्मचाऱ्यांच्या नावांची यादी देण्याचा निर्देश जारी केला आहे. 2008 साली घडलेल्या स्कारलेट किलिंग मृत्यू प्रकरणानंतर अटाला डुडू यांच्यासारख्या आंतरराष्ट्रीय drugs माफियांच्या मुसक्या तत्कालीन पोलिसांनी आवळल्या होत्या. पण खटल्यावर उच्च न्यायालयात सुनावण्या सुरू झाल्यानंतर 2010 साली drugs प्रकरणात पोलीसच आरोपीच्या पिंजऱ्यात पोहोचले होते. इतकंच नव्हे तर तत्कालीन गृहमंत्र्यांपर्यंत आरोपांची धग पोहोचली होती. त्यातील एका प्रकरणात पोलिसांची बाजू मांडताना जप्त केलेल्या ड्रग्जपैकी 24 किलो drugs वाळवीनं खाल्ल्याचा युक्तिवाद त्यांच्या वकिलांनी मांडला होता. त्यानंतर राजकारणी, police आणि drugs माफिया यांच्यात साटलोटं असल्याचा आरोप गोव्यातील नागरिकांमधून होऊ लागला होता. आता वाळवीनं drugs खाल्ल्याच्या दाव्यात कितपत तथ्य आहे हा संशोधनाचा विषय आहे. पण गोव्यातील अनेक police drugs, दारू आणि जुगाराच्या नादी लागल्याचा संशय खुद्द police खात्यालाच आलाय. कामावर असतानाही हे police नशा करून येत असल्याचाही संशय आहे. या व्यसनामुळं त्यांच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. म्हणूनच कामावर असे प्रकार करणाऱ्या police कर्मचाऱ्यांची यादी तयार करून police अधीक्षकांना द्यावी, असे निर्देश police निरीक्षकांना देण्यात आले. मुख्यालयाचे अधीक्षक नेल्सन अल्बुकर्क यांनी यासंदर्भात आदेश जारी केला आहे. राज्याच्या police खात्यातील अनेक कर्मचारी दारू, drugs आणि जुगाराच्या आहारी गेले आहेत. कामावर असतानाही अनेक जण दारू किंवा ड्रग्जचे सेवन करतात, जुगार खेळतात. याचा परिणाम त्यांच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर होत आहे. त्यामुळे सर्वच police निरीक्षकांनी आपापल्या अखत्यारीत येणाऱ्या police स्थानकांतील दारू, drugs, जुगाराच्या आहारी गेलेल्या आणि कामावर असतानाही या गोष्टी करत असलेल्या कर्मचाऱ्यांची नावं पत्त्यासह यादी तयार करावी आणि ती police अधीक्षकांना सुपूर्द करावी, असे निर्देश नेल्सन अल्बुकर्क यांनी दिले. police खात्याचे वरिष्ठ अधिकारी गेल्या काही महिन्यांपासून अशा प्रकारची कृत्य करणाऱ्यांवर लक्ष ठेवून होते. त्यात काही जण कामावर असतानाही अशा गोष्टी करत असल्याचं निदर्शनास आल्यामुळेच police अधीक्षकांनी हा आदेश जारी केल्याची माहिती police खात्यातील सूत्रांनी गोवन वार्ताशी बोलताना दिली आहे. दरम्यान विविध कारणांमुळे police खात्यातील अनेक कर्मचारी दारू, drugs तसंच जुगाराच्या आहारी गेले आहेत. याचा परिणाम त्यांच्या शारीरिक, मानसिक स्वास्थ्यावरही होत आहे, कामावरही होत आहे. त्याचा फटका खात्याला बसू नये यासाठीच खात्यानं हा निर्णय घेतल्याचं सूत्रांनी सांगितले. दोन्ही police अधीक्षकांनी आपापल्या अखत्यारीतील police स्थानके आणि युनिट्सना महिन्यातून एकदा अचानक भेट द्यावी आणि कामावर असताना दारू, ड्रग्जचं सेवन केलेले तसेच जुगार खेळणारे कर्मचारी सापडल्यास त्यांच्यावर कारवाई करावी, असंही अल्बुकर्क यांनी आपल्या आदेशात स्पष्ट केले.
दारू, drugs आणि जुगारामुळं अनेकांचे संसार उद्ध्वस्त झालेत. त्यामुळं या विकृती नष्ट करण्याची जबाबदारी पोलिसांवर आहे. पण पोलीसच जर अशा विकृतींच्या आहारी जात असतील तर जनतेचे रक्षण कोणी करायचं असा प्रश्न विचारल्यास गैर ठरणार नाही. हा व्हिडिओ लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. तसंच या व्हिडिओबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. गोव्यातील अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या goanvarta.net या संकेतस्थळाला भेट द्या.